नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेची KYC करणं सध्या चालू झालेलं आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र सरकारने एक परिपत्रक जारी केलं. त्यामध्ये अठरा सप्टेंबर पासून दोन महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना त्यांची KYC पूर्ण करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यासाठी जेव्हा त्या वेबसाईटवर तुम्ही जाता आणि तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा या ठिकाणी टाकता, त्यानंतर तुम्ही मी सहमत आहे यावरती क्लिक करून ओटीपी पाठवता. परंतु बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम येत आहे की त्या त्यांच्या रजिस्टर मोबाईलवरती ओटीपी येतच नाही. तर काही जणांच्या मोबाईलवरती ओटीपी येतोय, परंतु ओटीपी टाकण्याचं ऑप्शन या ठिकाणी दिसतच नाही आहे. तर याचं कारण असं आहे मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने अठरा सप्टेंबरला सर्व लाडक्या बहिणींना KYC करण्यासाठी सांगितलंय आणि एकाच वेळी बहुतांश लाडक्या बहिणी या वेबसाईटवर येऊन KYC करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे झालेलं असं आहे की या वेबसाईटवर पूर्ण लोड आलेला आहे. तर त्यामुळे मी सर्व लाडक्या बहिणींना आवाहन करतो की सर्वांनी आपापली KYC करण्यासाठी दोन महिन्याचा वेळ दिलेला आहे. त्या दोन महिन्यामध्ये तुम्ही केव्हाही KYC केली तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे घाई गडबड करू नका. दहा ते बारा दिवसामध्ये ही वेबसाईट नॉर्मल वर्किंग करायला चालू करेल, त्यानंतर तुम्ही KYC करू शकता. परंतु सध्या बरेच जण या वेबसाईटवरून KYC करण्याचा प्रयत्न करतायत. KYC करत असताना त्यांना या ठिकाणी असा मेसेज येतोय, unable to send O T P. याचं कारणच हे आहे की ही वेबसाईट सध्या वर्क करत नाही आहे. त्यासाठी तुम्हाला थोडे दिवस थांबायचं आहे. आठ दहा दिवस थांबा, त्यानंतर प्रयत्न करा, तुमची KYC होऊन जाईल. महाराष्ट्र सरकारने अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला एक परिपत्रक जाहीर केलं लाडक्या बहिणीसाठी. ज्या इलिजिबल लाडक्या बहिणी आहेत त्यांना KYC करायची आहे आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच यानंतर लाडक्या बहिणीचा फायदा मिळणार आहे आणि ज्या अपात्र महिला आहेत त्यांची हप्ते यानंतर बंद होणार आहे. आणि जर तुम्ही येत्या दोन महिन्यामध्ये जर KYC केली नाही तरी सुद्धा तुमचा हप्ता यानंतर येणार नाही. एक फ्लोचार्ट त्यांनी KYC साठी सांगितलेला आहे. त्यामध्ये असं दिलेलं आहे की ladakibahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला जायचं आहे. त्यानंतर केवायसीचा बॅनर या ठिकाणी तुम्हाला दिसेल, त्यामध्ये ई केवायसीचा फॉर्म उघडायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवर येणारा एक ओटीपी येईल, तो ओटीपी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आपली ई KYC या आधीच पूर्ण झाले आहे की नाही हे तपासले जाईल. तर यानंतर तुमचं एक तर KYC झालेली असेल तर ekyc आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला या ठिकाणी येईल. आणि जर KYC झालेली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही हा या ठिकाणी तपासला जाईल. त्यानंतर खाली दोन ऑप्शन आहेत. जर तुमचा आधार नंबर या ठिकाणी लाडक्या आधार क्रमांक लाडक्या बहिणीच्या यादीत पात्र यादीत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश त्या ठिकाणी दिसेल. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि मोबाईलवर येणारा ओटीपी या ठिकाणी टाकायचा आहे.
त्यानंतर ई केवायसीच्या पृष्ठभागावरती तुमचे पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. ज्या महिलांचे लग्न झालेले आहेत त्यांना त्यांच्या पतीचे आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचे आहेत आणि ज्यांचे लग्न झालेले नसेल त्यांनी आपल्या वडिलांचे आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यांच्या रजिस्टर मोबाईलवरती एक ओटीपी येईल, तो ओटीपी या ठिकाणी टाकायचा आहे. जात प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे आणि डिक्लेरेशन द्यायचं आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही आणि सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन सुद्धा घेत नाही. या ठिकाणी तुम्हाला हो किंवा नाही यावर क्लिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमचं डिक्लेरेशन द्यायचं आहे आणि नंतर ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर सक्सेस, तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा मेसेज तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती लाडक्या बहिणी संदर्भात सर्व अपडेट या ठिकाणी मिळणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत. धन्यवाद.